नमस्कार. नवरात्रीच्या 9 दिवसात काय करावे? जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी पाळा. फक्त सात्विक अन्न ग्रहण करा आणि आत्मसंयम ठेवा. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्यासह आत्मरक्षणासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीच्या श्लोकाचे पठण करणे हे शुभ मानले जाते. हा एक अतिशय पवित्र सण आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले जाते. विशेषतः या काळात दररोज स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला आणि प्रार्थनास्थळे देखील स्वच्छ करा. धन्यवाद.